कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याचे नूतन अधीक्षक नितीन बगाटे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर प्रथमच चिपळूणमध्ये नागरिकांशी संवाद साधला. चिपळूणमधील शहरातील माटे सभागृहामध्ये ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आधी नागरिकांकडून सूचना घेण्यात आल्या आणि मग पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी आपल्या कार्यप्रणालीबाबत माहिती दिली. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये हातामध्ये लाठी न घेता काम करता येतं असा विश्वास त्यांनी बोलून दाखवला. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांना तक्रार आल्यानंतर दोषींवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले. चिपळूणमधील या बैठकीत डीवायएसपी राजेंद्र राजमाने, पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे, माजी आमदार सदानंद चव्हाण, वाशिष्ठी मिल्क प्रोडक्टचे चेअरमन प्रशांत यादव, सर्व पक्षांचे लोकप्रतिनिधी, पोलीस पाटील, सरपंच आणि नागरिक उपस्थित होते.
तर काही एक दोन गोष्टी कानावर आल्या त्या मला असं वाटतं की रत्नागिरीमध्ये परिस्थितीच नाहीये, पण परिस्थिती उद्भवू नये यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केले पाहिजे. काही बाहेरील ताकदी किंवा समाजविघातक कृत्य करणारे लोक हे सगळीकडेच असतात. असे लोक आपल्यात कुठेही फूट पाडू नये, आपल्या समाजात फूट पाडू नये. आपला जो एकोपा आहे, म्हणजे तिकडे मराठवाड्यात, मी मराठवाड्यातला आहे, माझं जन्म शिक्षण छत्रपती संभाजीनगरमध्ये झालंय, माझं नेटिव्ह हिंगोली आहे आणि तिथे बऱ्याचशा गोष्टी कोकणातल्या किंवा साहित्य वाङ्मयातून चिपळूण, त्यानंतर इथले बरेचसे छोटे मोठे गाव, सिंधुदुर्गातील गाव यांचे नावं आम्ही साहित्यामधून कुठेतरी पु ल देशपांडेंच्या पुस्तकातून वाचलेले. तर खरोखरच ते मालगुडी डेज ही एक टी व्हीवर सिरियल यायची की खरोखरच ते स्वप्नवत गाव, स्वप्नवत जे जिल्हा आहे असाच तो रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातील आपलं तळ कोकण. तर तिथे काम करायला मला मिळालं सिंधुदुर्गातील, तर मी मी स्वतःला खूप त्याबद्दल प्राऊड फील करतो की जी ज्या प्रकारची पोलिसिंग म्हणजे मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये मला करावी लागली, तर एकदाही लाठी न उचलण्याचा जो क्षण आहे, म्हणजे माझ्या आयुष्यात मी विचार नाही केला, म्हणजे स्टार्टपासून एवढ्या कम्युनली सेन्सिटिव्ह एरियामध्ये मी काम केलेलं आहे, तर लाठी न उचलण्याचा क्षण मला तुमच्या कोकणाने दिलाय. म्हणजे गाडीमध्ये माझ्या मी मराठवाड्यात आणि विदर्भात काम करत असताना आणि पश्चिम महाराष्ट्रातही सोलापूरला असताना मी काम केलं असताना लाठी बाजूला हातातच घेऊन राहायचो, तर ती लाठी मी मागे टाकली रत्नागिरीत आल्यावर, कारण सिंधुदुर्गात जो चांगला अनुभव आला की इथल्या इथे पोलिसिंग हे काही वेगळ्याच प्रकारचं आहे. समाजात त्यांच्या जबाबदारीचं भान आहे आणि समाजाला त्या जबाबदारी.
जबाबदारीने एक खांद्याचे लावलेले स्टार आहेत, ती जबाबदारी माझी अजूनही वाढलेली आहे. सामाजिक सलोखा समितीची बैठक, या बैठकीमधून फक्त पोलिसांनीच बोलू नये तर निश्चितपणे आपला एकमेकांमधला संवाद तो कंटिन्यू राहावा, तो वारंवार भेटी होत राहाव्यात. आता साहेबांनी सांगितले की मागच्या वीस एक वर्षात त्यांनी अशा बैठकी बघितल्या नाही, तर अशा बैठकी वारंवार व्हाव्यात, कारण पोलिसांना किंवा प्रशासनाला दिशा देणारे नागरिकच आहेत आणि समस्या तुमच्या असतात त्या तुम्हाला मांडता आल्या पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. पोलीस प्रशासन निश्चितपणे हे समाजासाठी काम करतंय आणि ते काम करत नसेल तर त्याला लोकाभिमुख कसं करायचं हे मला चांगलंच माहित आहे. जसं सांगितलं की एसी मध्ये बसून सीट गरम करणाऱ्यातला मी बिलकुल नाहीये. तुम्ही बोलवा आणि मी हजर राहील. तुमची एक समस्या, एकही गुन्हा, एकही प्रॉब्लेम, आता बऱ्याच ठिकाणी लोकल लेवलवर चांगला जनसंपर्क असतो आमच्या अधिकाऱ्यांचा. आता सरांनी सांगितलं की आमच्या आमच्या लेवलवर आम्ही मिटवून घेतो, पण माझ्यापर्यंत प्रॉब्लेम आला तर निश्चितपणे त्याला कायद्याची दिशा कशी द्यायची मला निश्चितपणे माहिती आहे आणि मी माझे काम करणार. आपले जे प्रॉब्लेम आहेत, बरेचसे प्रॉब्लेम मी लिहूनही घेतले आणि निश्चितपणे त्यांना सोडवण्यासाठी मी पूर्णपणे प्रयत्नशील राहील. ही म्हणजे मी शब्द देत नाहीये, ते निश्चितपणे पूर्ण होणार याची मी ग्वाही देतो आपल्या सगळ्यांना.